हा.
आज इथं हा बारा दहा अकरा, रातच्या अकरा वाजता येतो. खाल्लं पिल्लं पडत, लगेच टायमाला उठत की आंघोळ करीत की शिया घेत की बाजार आणून हाटेलाचा देतो, जातो वाडीला. वाडीला गेलं, वावर किंवा फिवर नांगरले डोंगरले, आला परत बारा एक वाजता. जे हाटेल्यावर जाईन, गिराईक असलं की तिथंच बसत. कळतही नाही ओळखतही नाही आपल्याला. काय करते आता काय नाही.
मग आता बाजरीच्या वावरात काय केले?
काय?
बाजरीच्या वावरात काय केले आता?
आता कांदा करायचे.
होय.
हा.
कांदा कोण करीन?
वाट्यावाली.
होय.
हा, खालची पट्टी करतो तो.
घरची घरी?
हा, बाजरी घरीच केली ना ती एक पट्टी.
होय.
खालची पट्टी घरी केली, तिच्यात किती काय ना बारा का तेरा गोण्या झाल्या.
हं.
हा, आणि मग बाकीचं उजी करते काही.
हं.
आणि ते म्हातारं नाही का ते हिचा मेवना.
हां, शंपल बाईचा.
हा, ते करू तू दोघं जण.
बी आहे का?
अगं बी तर नाही, सारं विकत घेऊन करायचं, काय फायदा काय त्याचा?
हम्म.
हा, धरायला नको होय ग.
हम्म.
हा, यांना आहे तर द्या बी, द्या काय नू, द्या बाई नू.
बी लय महाग आहे आता.
यंदा बी श्रीरामपूरला फोन केला होता या नाना भाऊला, तर काय सांगितलं, कशी पाहिली काय ना बाबा.
हां. आठ आणि नऊ म्हणत्यात.
किती काय ना बाई हजार, हा असं काय सांगितलं. ते म्हणलं खात्रीचं आहे का चांगलं. मग आता काय बोलल्या तर काय नाही देवाला ठाऊक. सारं विकत घेऊन करायचं म्हणलं काय त्याचा उपयोग आहे ग?
आहे ना.
फायदाच नाही काही जा. आता उजेला काय झालं गोट लावायला?
तेच ना.
हा, विकत घ्यायचं. मग यांना सरळ निम्या वाटेने तुम्हाला निम पैसे द्यावं लागतं.
हा.
असं असलं तर आहे, नाही तर मग नस नाही केलेला धंदा बरा.
झोपायचं होय हो.
पडून दे मग आता घरी लवकर आला तर. कोण बाबा आहे काय?
त्या दिवशी डेरे भाऊ आले होते आमच्या घरी.
कोण?
डेरे भाऊ इथं नव्हता का?
हा, आला होता काय?
ते
काय तिकडे काय गेलता गाड्या?
ते मलठणला त्यांचं ते स्वद्याचं असते ना, तेव्हा आले होते.
हा. हा.
आणि मग गेले होते मलठणला.
हा.
चिया काय करून नाही दिला म्हणे, आम्ही स्वद्याला चाललो का, चिया पाणी काय नाही पित कोणाच.
असं हो बाई.
हा.
आता ती गेलाय तिकडे राहायला.
हा.
आता नाही इथं.
म्हणत आता मावशीचं बरं आहे का? लय दिवस झालं म्हणे गाठ नाही.
हा.
म्हणलं बरं आहे आता, मी बी लय दिवस झाले गेले नाही म्हणलं.
हा. त्यांनी काय गोड बोलून दिवस काढलं बाई इथं.
हम्म.
हा.
चांगले झाले पण पोरं चांगल्या कामाला लागले.
त्याच वरण ते बघ.
हा. कुठं कामाला लागले म्हणे?
पुण्याला आहे मग इंजिनियर आहे.
हा.
हा.
पुण्याला आहे. तुझं वय किती असेल काय आता?
कोणाला माहिती बाई आता आमच्या टायमाला काय देखा पडी होती काय? देखा पडीला भारी होती मी. मग परपंच केला कसून आणि त्यातनं केला परपंच कसून आणि गेली तोंड वासून.
<laughs>
मग काय नाही काय का ते का असं कधी जेवलंय हातावर पाणी पडाय गाड्याच्या उशीर लगेच उठायचं जातो बरं काय आता ते अमकं न्यायचं हाट्याल्यावर तमकं न्यायचं हाट्याल्यावर.
हम्म.
हा नी बाबा कर, काय करायचं आपल्याला करशील मायावाने हाय तवर ताजा तवाना तवर करशील आणि एकदा थकल्यावर असा बसशील. मी तरी कशी बी चलते पण तुला तर चालता यायचं नाही, इतकी परिस्थिती बेकार होणार आहे. नाही तर सारं बघावंच लागत आहे ना.
हम्म.
मग काय करते? नाही तर कसं आहे, माझ्या पोरी हाताखाली होत्या, पोरा हाताखाली आली, पोरांनी तर नाहीच कधी केलं काम. नाही काम म्हणलं की पळून जायचा, काम म्हणलं की पळून जायचा. आणि मग आपणच मागं भरणं भरायचं, कोणालाही हाताला धरायचं, मोठा काय लावायची. यांना नुसती हाव नुसती हाव. अरे काय कामाची ती हाव बाबा. तू माझं सारं रेकॉर्ड करून ठेव. <laughs>